आपण पाहत आहात Action Maharashtra News.
पुणे जिल्ह्यात गावठी हातभट्ट्यांवर छापेमारी, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकाची कारवाई. पुणे राज्य उत्पादन शुल्क विभागीय उप आयुक्त सागर थोमकर यांच्या आदेशानुसार राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकाने निरीक्षक नरेंद्र थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अवैध दारू निर्मिती, वाहतूक व विक्रीवर आळा घालण्याच्या दृष्टीने मोहीम सुरू केली आहे. शनिवारी व रविवारी विविध ठिकाणी अवैध गावठी हातभट्ट्यांवर छापेमारी करून 8 गुन्हे दाखल केली आहेत. राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकाने शनिवारी दिनांक 10 व रविवारी दिनांक 11 अवैध दारू निर्मिती, वाहतूक व विक्री करणाऱ्या पुणे जिल्ह्यातील सोरतापवाडी, शिंदेवणे, गाडामोडी, डाळी, राजेवाडी व आंबळ आदी ठिकाणी छापेमारी केली. यामध्ये एकूण 5 वारस व 3 बेवारस एकूण 8 गुन्हे दाखल केले आहेत. सदर कारवाईमध्ये 995 लिटर गावठी हातभट्टीची दारू, 25,000 लिटर रसायन, 3 दुचाकी वाहने तसेच हातभट्टी दारू निर्मितीचे साहित्य असा एकूण अंदाजे 7,90,550 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कारवाई दरम्यान आरोपी रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन फरार झालेले असून त्यांचा शोध घेणे सुरू आहे. यापुढे देखील अशाच प्रकारची मोहीम सुरू राहणार असून अवैध दारू व्यवसायावर सातत्याने कारवाई करण्यात येणार आहे. सदरची कारवाई दुय्यम निरीक्षक A. B. Patil, V. M. Mane, जवान S. S. Paudhe, A. R. Thorat, महिला जवान U. R. Ware, A. R. Dalvi यांनी केली आहे. पुढील तपास निरीक्षक नरेंद्र थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक A. B. Patil व दुय्यम निरीक्षक V. M. Mane करीत आहेत.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.